नमस्कार. ह्या गणपतीमधे गोड खाऊन तुमचेही वजन वाढलं असेल तर हे सेशन तुमच्यासाठी आहे. गोड खाल्लं की आपलं वजन अगदी झपाट्याने वाढते. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकताय की तुम्ही येते दहा दिवसांमध्ये जरी पाच सहा वेळेस गोड खाल्लं असेल तरी पण तुमचे गाल फुगून आलेले असतील आणि तुम्ही थोडेसे तुम्हाला लठ्ठ झालेले दिसत असाल. तर हे वजन आपण चार ते पाच दिवसात घर बसल्या कसं कमी करू शकतो याच्यावरचं आजचं सेशन आहे. अगदी सिंपल आहे. जसं गोड खाल्ल्याने वजन वाढते तसं गोड खाणं बंद केल्याने पण वजन लवकर कमी होते. म्हणजे मी तुम्हाला अगदी सिंपल शब्दात सांगायला गेली तर तीन ते चार दिवस जर का तुम्ही साधी साखर खाणं बंद करून टाकलं आणि गोड खाणं बंद केलं तर बघा तुम्हाला तीन ते चार दिवसात तुमचे जे गाल आहे ते गाल मध्ये गेलेले दिसतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर का चहा पिणं बंद केला आणि तुम्ही तुमच्या आहारामध्ये साखर किंवा गोड पदार्थ खाणे बंद केले, म्हणजे मी अगदी सोप्या शब्दात सांगेल, डेअरी प्रोडक्ट्स बंद करा, म्हणजे तुम्ही दूध पिणं बंद करा आणि साखर बंद करा. याच्यामध्ये तुम्हाला दूध बंद करा म्हणजे दही बिलकुल म्हणत नाही आहे मी, तुम्ही दही खाऊ शकतायत पण बिना साखरेचं खा, पनीर खाऊ शकतायत, ताक पिऊ शकतात. तुम्ही जर का चहा पिणं बंद केला तीन ते चार दिवसातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये अगदी छान बदल दिसून येतील. तुमचा चेहरा जो आहे ते चेहऱ्याला जॉलाईन जी आहे ती बरोबर दिसून येणार आहे आणि तुम्ही खूप लवकर बारीक होणार आहात. गरम पाणी पिण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजे दिवसातून तीन ते चार ग्लास गरम पाणी प्या. कच्ची बडीशोप चावून चावून खा, त्यामुळे सुद्धा तुमचं तुम्हाला पटकन वजन कमी झालेलं दिसून येणार आहे. जे दहा दिवसांमध्ये गोड खाऊन तुम्ही वजन वाढवलेलं आहे याच्यावरचा अगदी साधा आणि सोपा उपाय म्हणजे हा की येते दहा ते पंधरा दिवस बाहेरचं अन्न खाणं टाळा आणि घरचं पौष्टिक अन्न खा. घरच्या पौष्टिक अन्नामध्ये तुम्हाला छानपैकी नुसतं भाजी पोळी भात जरी खाल्ला तरी सुद्धा खूप चांगला आहे. भात खाल्ल्याने वजन वाढते का हा खूप महिलांचा प्रश्न आहे. मी त्या महिलांना सांगेल की वाटीभर भात खाल्ल्याने तुमचं वजन वाढत नाही, बाउलभर भात खाल्ला तर तुमचं वजन नक्की वाढणार आहे. म्हणून रोज फक्त एवढा वाटी भात खाल्ल्याने तुमचं वजन अजिबातच वाढणार नाही आहे. भाजी पोळी घेताना त्याच्यासोबत दह्याचा एक बाउल कटोरी छोटी सोबत ठेवा आणि त्यासोबत किमान एकतरी काकडी किंवा बीट खाण्याची सवय स्वतःला लावा. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगले बदल झालेले दिसतील. पपई खाण्यामध्ये आहारात घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं जे वजन वाढलेलं आहे, फॅट्स वाढलेले आहेत ते फॅट्स लवकर बर्न होतील. आणि येत्या काही दहा ते पंधरा दिवसांमध्ये आता पितृपक्ष चालू झाला आहे म्हटल्यावर पाऊस बऱ्याच ठिकाणी कमी असणार आहे किंवा नसणारच आहे, तर पाऊस नसल्या कारणाने तुम्ही फिरायला जाऊ शकताय. तर येथे दहा दिवस स्वतःला फिरायची सवय जरी लावली तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये खूप चांगले बदल झालेले दिसतील. म्हणून दहा दिवसात जर ह्या गणपतीमध्ये तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. तुमचं वजन चार पाच दिवसात तुम्हाला कंट्रोलमध्ये आलेलं दिसेल, तर दहा ते पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला ते कमी झालेलं सुद्धा दिसणार आहे आणि तुमचे फॅट्स पटकन कमी होतील. अशा टिप्स मी तुम्हाला नक्की सांगितल्या. रोज दिवसातून दोन ते तीन वेळेस जिने चढ उतर करण्याचा कार्यक्रम करा, बघा तुमचं बेली फॅट लवकर कमी होईल. चिंगम चावून चावून खा, बघा तुमचे गाल कमी होतील. गाजर चावून चावून खा, बघा तुमचे गाल कमी होतील.
आणि अगदी सोपी गोष्ट, आपल्या घरातला दोन ते तीन किलोचा तांदळाचा डबा तीन चार वेळेस उचला आणि तीन चार वेळेस खाली ठेवा. बघा तुमच्या हाताचे दंडसुद्धा तुम्हाला कमी झालेले दिसतील. रोज चालायला जा, बघा तुमचा लोअर बॉडी फॅट जो आहे आणि तुमची बॅक जी आहे ती तुम्हाला कमी झालेली दिसेल. सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा आणि रोज अशा सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. मी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स घेत असते आणि उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा हा विषय आहे की तुमचंही बेली फॅट जर वाढलं असेल तर घरगुती पद्धतीने तुम्ही तुमचं बेली फॅट कसं कमी करू शकता. तुम्हाला माझं उद्या दुपारी तीन वाजेचं झूमवरचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री ग्रुप जॉईन करा. Thank you.